नेवासा वकील संघाच्या अध्यक्षपदासाठी झालेल्या चुरशीच्या निवडणुकीत ॲडव्होकेट गणेश निकम व ॲडव्होकेट अजय रिंधे या दोघांना समसमान मतं पडल्याने दोघांचाही विजय जाहीर करण्यात आला. नेवासा वकील संघाच्या 2025 या एक वर्षाच्या कार्यकाळासाठी निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट विजय चंगेडिया व भारत चव्हाण यांच्या आधिपत्याखाली निवडणूक प्रक्रिया पार पडली. ही निवडणूक अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच सहसचिव या तीन पदांसाठी घेण्यात आली होती. यात एकूण 239 मतदार असून त्यापैकी 233 मतदान झाले. यात एक मत बाद ठरलं. झालेल्या निवडणुकीत कुकाणा येथील ॲडव्होकेट गणेश निकम तसेच जेऊर हैबती येथील ॲडव्होकेट अजय रिंदे या दोघांना 116 समसमान मतं पडल्याने दोघांचाही विजय जाहीर करण्यात येऊन दोघांनीही 6-6 महिने अध्यक्षपद भूषवण्याचे सर्वानुमते निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने जाहीर केले. या निवडणुकीत उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीत ॲडव्होकेट सुदाम ठुबे व अमोल कराडे यांच्यात लढत झाली. यात ठुबे यांचा विजय झाला, तर सहसचिव पदासाठी झालेल्या लढतीत ॲडव्होकेट नीरज नांगरे व ज्ञानेश्वर धिरडे यांच्यात लढत झाली. यात नांगरे विजयी झाले. तर सचिवपदी एजाज देशमुख, तर खजिनदारपदी रवींद्र पागिरे, तसेच विश्वस्तपदी पांडुरंग माकोने, दिनकर घोरपडे, भगवान शिरसाट, पंढरीनाथ अंबाडे, सोमनाथ गांगले हे बिनविरोध निवडून आलेत.
तर या निवडणुकीमध्ये जे विजयी उमेदवार आहेत ॲडव्होकेट गणेश निकम, हे माझ्यासोबत आहेत. आपली आज सर्वानुमते पहिल्या 6 महिन्यासाठी निवड करण्यात आली अध्यक्षपदी, काय सांगाल?
प्रथमतः मी सर्व नेवासा तालुका वकील संघाच्या सर्व जे मतदार आहेत, सदस्य आहेत, जे अज्ञात मतदार ज्यांनी मला मदत केली त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभारी आहे. तुम्ही एवढ्या मोठ्या संस्थेचं मला अध्यक्ष म्हणून निवडून दिलं, त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे आभारी आहे. आणि या 6 महिन्यासाठी जो रिंदे भाऊसाहेबांनी पहिल्या 6 महिन्यासाठी मला मनाचा मोठेपणा दाखवून पहिले 6 महिने अध्यक्षपद म्हणून दिलं, त्याबद्दल मी रिंदे भाऊसाहेबांचा ऋणी आहे. भविष्यात या आमच्या नेवासा तालुका वकील संघाच्या बिल्डिंगसाठी जे काय योगदान आहे आम्ही दोघं मिळून करू आणि आमच्याबरोबर आमचे जे विजयी उमेदवार आहेत दुसरे ठुबेसाहेब असतील किंवा आमचे नीरज नांगरे असतील, या सर्वांना बरोबर घेऊन 6 महिन्यात त्या बिल्डिंगच्या कामासंदर्भात योग्य ती ठोक रोखठोक भूमिका घेऊ आणि लवकरात लवकर ते मार्गी लावू असं मी तुम्हाला सर्वांना आश्वासन देतो.
तर दुसरे जे विजयी उमेदवार आहे अध्यक्षपदाचे अजयजी रिंदे, रिंदे साहेब, विषय असा होता की निवडणूक अतिशय असं वाटत होतं की एकतर्फी वाटत होती, परंतु अतिशय फाईट म्हणजे तगडी फाईट झालेली आहे आणि समसमान मतदान पडलेलं आहे, काय सांगा?
आपल्या नेवासा तालुका वकील संघाच्या निवडणुकीमध्ये अतिशय उत्कंठावर्धक असं आपल्या सभासदांनी मतदान केलेलं आहे. शेवटच्या क्षणापर्यंत अगदी काही क्षण निकम भाऊसाहेबाचं पारडं जड राहायचं, काही क्षण माझं पारडं जड जड राहायचं, परंतु मतदार आपले खूप हुशार आहे. नेवासा तालुका वकील संघाचं महाराष्ट्र राज्यात गवगाव आहे, नाव आहे. त्याचप्रमाणे.
मतदारांनी आम्हाला दोघांनाही निवडून दिलं, समसमान मतं दिले. परंतु निकम भाऊसाहेब माझ्यापेक्षा सिनियर असल्यामुळं, ज्येष्ठ असल्यामुळं निकम भाऊसाहेबाला पहिले 6 महिने त्यांनी अध्यक्षपद घ्यावं असं मी त्यांना सांगितलं आणि त्याप्रमाणे त्यांनी स्वीकारलं. नंतरचे 6 महिने ते माझ्यासाठी देतील आणि पूर्ण वर्षभर आम्ही दोघं मिळून कामकाज करू, एकमेकांना सहकार्य करू. त्याचप्रमाणे काम करत असताना प्रत्येक सिनियरला ज्युनियरला विचारात घेतलं जाईल आणि बारच्या हिताचेच निर्णय घेतले जातील आणि प्रत्येक ज्युनियरच्या बाबतीत चांगले चांगले निर्णय घेतले जातील, एवढंच बोलतो. सर्व मतदारांचे पुन्हा एकदा आभार मानतो. आपल्या निवडणूक निर्णय अधिकारी चंगेडिया साहेब, सह निवडणूक निर्णय अधिकारी भारत चव्हाण साहेब यांनी उत्कृष्टरित्या निवडणूक पार पाडली त्याबद्दल आणि माझ्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्या सर्वांचे मी आभार मानतो. आणि
जिल्ह्यामध्ये अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात वकील संघाची निवडणूक प्रक्रिया नेवासा वकील संघाची आज पार पडलेली आहे. आज निवडणुकीमध्ये जे अध्यक्षपदाचे उमेदवार आहे या दोनही उमेदवारांना समसमान मतदान पडलेलं आहे. तर याबाबत जे निवडणूक निर्णय अधिकारी आहे त्यांच्याशी आपण या ठिकाणी आज जाणून घेतो की कशा पद्धतीने कोणत्या उमेदवाराला किती मतदान झालं आहे.
नेवासा तालुका वकील संघाची 2025-26ची निवडणूक अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट गणेश निकम आणि ॲडव्होकेट रिंधे हे दोन्ही उमेदवार होते. या दोघांनाही समसमान मतं पडल्यामुळं रिंधे भाऊसाहेब यांनी मानाचा मोठेपणा दाखवला आणि गणेश निकम हे सिनियर असल्यामुळं पहिले 6 महिने त्यांना अध्यक्षपदाची संधी दिली आणि नंतर 6 महिने ते स्वतः अध्यक्ष होणार आहेत. उपाध्यक्षपदासाठी ठुबे, ॲडव्होकेट ठुबेसाहेब हे 14 मतांनी निवडून आले आहेत, तर सहसचिवपदासाठी ॲडव्होकेट नीरज नांगरे हे 7 मते निवडून आले आहेत. बाकीच्या ज्या निवडणुकीच्या प्रक्रिया होत्या म्हणजे सचिव, त्यानंतर खजिनदार आणि विश्वस्त यांची निवडणूक बिनविरोध झाली आहे. ह्या महिला उपाध्यक्षाची अजून जागा रिक्त आहे, त्याची निवडणूक अजून करायची आहे. आणि या ठिकाणी ही जी निवडणूक आहे ही सर्व वकील सदस्यांनी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पाडल्यामुळं मी माझे सहकारी ॲडव्होकेट भारत चव्हाण आणि मी स्वतः आम्ही दोघंजणं संपूर्ण बारचे वकील संघाचे आभार मानतो आणि नवीन कार्यकारिणीला शुभेच्छा देतो की त्यांनी आता या न्यायालयाच्या बिल्डिंगचं जे काम अपूर्ण आहे त्यासाठी हिरिरीनं प्रयत्न करून या टर्ममध्ये काम पूर्ण करावं. सर्वांना.
बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच 4 कलर प्रिंटिंग, CTP पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal CTP, Komori Litheron, Komori Litheron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, ST कार्यशाळेमागे, MIDC Shrirampur. Mobile number 7774001818.